गणपती बाप्पा
मोरया.
माझ्या कोकणचं भारी.
तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर Achalgawandvlogs. तर आता आम्ही चाललो आहे रत्नागिरीला. तुम्ही बघितलं असाल आम्ही निघालेलो. तर सकाळी मी ब्लॉग बनवला नाही, निघता निघता मी झोपलो आलो आणि गाडीमध्ये. तर आता बघा आम्ही आता पोचलो आहे पोलादपूरला. थोडं वॉशरूमसाठी थांबलेलो, तर तुम्हाला दाखवतो. बघू शकता इथे बस आहे आपली आणि या हॉटेलला इथे थांबलो आहे स्वामी दरबारला. तर बघू शकता इकडे तुम्ही, आम्हाला पोचायचं आहे रत्नागिरी. मी स्टोरी पण टाकलेली आहे, तुम्ही जाऊन बघा. मी स्क्रीनवर इन्स्टाचा I D टाकतो.
सुसाट आगीन गाडी, मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. ना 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 ना.
उदकं सर्वपापानि सर्वस्वस्ति करो भव. तुमच्या इथले पिंजर लावून घ्या कपाळाला. यन्मंगलमहेंद्रस्य प्राप्यते समागमे ऋषवे स्तूयमानस्य तत्ते भवतु मङ्गलम्. स्वस्ति मद्रादा सबला संदाराधने गणपतिदेवताभ्यो नमो नमः. बिल्वदलपत्राणि च समर्पयामि. महागणपतिदेवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि. महागणपति
तर हे झाल्यावर रिंग घालतील. रिंग बघा, थोड्या वेळातच रिंग घालतील.
गौरी नारायणी नमोस्ते.
आम्हाला दिसतच नाही तर आम्ही टाळ्या कशी वाजवणार?
हा पेढा.
टाळ्या वाजवा चला.
साखरपुडा आमचा झालेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे, तर घरी निघालो आहे. तर तुम्हाला चला भेटतो डायरेक्ट बसमध्ये. काय काल रात्री अ, रत्नागिरीशी आलो आम्ही. रात्री आम्हाला तरी पण तीन वाजले, तर म्हणून मी ब्लॉग बनवला नाही. तर अ, आज साखरपुडा झालेला आहे आणि आता हे पुढच्या सॅटर्डे संडेमध्ये लग्न आणि हळद आहे, तर तेव्हा पण मी ब्लॉग बनवेन. तर चला, तुम्हाला दु- भेटतो हल्दीच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, see you, good bye. आणि आपल्या चॅनलला ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, इथे लावला आहे मी. याच्यावर अचल गावन ब्लॉग्सवर करून घ्या. चला, बाय.